नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB डिकोडरवरती. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5चं घर नेमकं कसं असणार आहे हेच या आपण व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमचा एक एक लाईक आपला चॅनल ग्रो होण्यासाठी मदतीचा हात ठरत असतो. तर मित्रांनो, येऊयात त्या टॉपिककडे. तर त्या ठिकाणी आज मीडिया घरात जाऊन आलेली आहे आणि पूर्ण हाऊस टूर जे आहे ते ऑलरेडी झालेलं आहे मीडियाच्याद्वारे. तर मित्रांनो, त्या ठिकाणी अपडेट्स अशा येत आहेत की बिग बॉसचं यावेळेसचं जे घर आहे ते पूर्णतः वेगळं आहे. म्हणजेच मागच्या 4 सीझनपेक्षा एकदम हटक्या आणि ग्रँड लेवलवरती हे घर त्या ठिकाणी ओमंग कुमारतर्फे बनवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, सगळ्यात मोठे प्रश्न जे प्रेक्षकांना पडलेले आहेत की चक्रव्यूह म्हणजे काय? तर चक्रव्यूह म्हणजे त्या ठिकाणी एक शो, त्या ठिकाणी प्रमोशन करण्याची स्ट्रॅटेजी आहे ही, आणि आपल्याला घरात कुठे ना कुठे ते चक्रव्यूहाचा आकार नक्कीच दिसू शकतो. आणि त्याचप्रमाणे दुसरा मोठा प्रश्न म्हणजे घरात मोठा बदल काय झालेला आहे? तर त्या ठिकाणी मित्रांनो, घरात सगळेच मोठे बदल झालेले आहेत. अगदी कॅप्टन रूमपासून ते लिव्हिंग एरिया तसेच वॉशरूमपर्यंत सगळे त्या ठिकाणी बदलाव आपल्याला यावेळेस दिसणार आहेत. त्याचप्रमाणे आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार किचन एरिया खूपच एकदम जबरदस्त असणार आहे असं सांगण्यात येत आहे. त्याचप्रमाणे तिसरा प्रश्न, तर कॅप्टन रूमबद्दल तुम्हाला न्यूज सांगायची झाली तर कॅप्टन रूम नक्कीच असणार आहे. बिगर कॅप्टन रूमचं घर ते अधुरं राहणार आहे. तर कॅप्टन रूम नक्कीच आपल्याला दिसणार आहे या सीझनमध्ये आणि तेही खूप हटक्या लेवलचं. तर मित्रांनो, हेच काही मोठ्या अपडेट्स होत्या घराबद्दलच्या. वेल, हे हाऊस टूर खूपच लवकर आपल्या भेटीला येणार आहे. तुम्ही बिग बॉस घर पाहण्यासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.